महायुतीच्या मंत्र्यांवर हनी ट्रॅप, लिव्ह इन मध्ये राहणारा राजपुत्रही टार्गेटवर. महाराष्ट्राच्या राजकारणात नवीच खळबळ, कुणाला करायचंय महायुती सरकार अस्थिर? पाहुयात या विशेष व्हिडिओमधून. नमस्कार, मी जान्हवी जाधव, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. महायुतीवर हनी ट्रॅपची टांगती तलवार. महायुतीतील दोन पक्षातील काही मंत्री आणि आमदारांना हनी ट्रॅप मध्ये अडकवण्यासाठी सुपारी देण्यात आल्याची माहिती आहे. अंधेरीतील एका मॉडेल कोऑर्डिनेटरला हे काम सोपवण्यात आलं असून काही महत्त्वाच्या मंत्र्यांना हनी ट्रॅप मध्ये अडकवण्यासाठी जाळं फेकण्यात आलं आहे. कमरेखाली कमजोर नेते शोधून त्यांना अडकवण्यासाठी गेले तीन महिने एक एजन्सी काम करत असून या मिशनमध्ये त्यांना बऱ्यापैकी यश आल्याची माहिती आहे. कोण आहे हा मॉडेल कोऑर्डिनेटर? राज्यातील महायुती सरकारमधील दोन महत्त्वाच्या पक्षातील काही मंत्री आणि आमदारांवर काही महिन्यांपासून जाळं फेकण्यात आलं आहे. या नेत्यांना हनी ट्रॅप मध्ये अडकवून ब्लॅकमेल करण्याची सुपारी एका प्रसिद्ध मॉडेल कोऑर्डिनेटरला देण्यात आली आहे. हा मॉडेल कोऑर्डिनेटर दिल्लीतील काही महत्त्वाच्या लोकांच्या संपर्कात असल्याची खात्रीशीर माहिती आहे. ज्यांना जाळ्यात अडकवायचं आहे त्यांचा पूर्ण रिसर्च या कोऑर्डिनेटरकडे दिलेला असून त्या पद्धतीने काही मॉडेल्सचे पोर्टफोलिओही तयार करण्यात आल्याची माहिती आहे. आपापसातील भांडणांमुळे ही माहिती राजकीय वर्तुळात लीक झाल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. कुठल्या पक्षातील नेते संकटात? पुणे शहरातील दोन नेत्यांच्या पक्षातील आमदार आणि मंत्र्यांना टार्गेट करण्यात आले असून येत्या महापालिका निवडणुकांच्या आधी हा टास्क पूर्ण करण्याचं काम त्या मॉडेल कोऑर्डिनेटरकडे सोपवण्यात आलं आहे. त्यामुळे हा हनी ट्रॅप ब्लॅकमेलिंगसाठी नसून राजकीय गणितांसाठी असल्याची जोरदार चर्चा आहे. सध्या लिव्ह इन मध्ये असलेल्या एका राजपुत्रालाही या हनी ट्रॅप मध्ये अडकवण्यासाठी जोरदार तयारी सुरू असल्याची माहिती मिळतेय. सोमय्या आणि नाशिक मधील हनी ट्रॅपच्या चर्चेनंतर आता ही नवी चर्चा खळबळ माजवणारी आहे. हा ट्रॅप टाकणारा नेमका कोण आहे? अशा ट्रॅपची नेमकी गरज कुणाला आहे? असे असंख्य प्रश्न या निमित्ताने उभे राहत आहेत. निवडणुकांच्या तोंडावर महायुतीमध्येच बेबनाव निर्माण होणार हे गृहीत होते. मात्र असे षडयंत्र रचण्यामागे कारण काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. या ऑपरेशन मध्ये नेमकं कोण कोण टार्गेट होतं हे मात्र कळू शकलेलं नाही. तर तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटतं आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी मॅक्स महाराष्ट्राला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.